अयो काका.
तिथे वरती बघ किती भारी.
मला यायचंय.
नको आहे काय गटुड आहे का?
तुला यायचंय?
हा.
सोपं आहे का बाबा?
सक्षम, तू फटका खाशील हा?
नाही जाता येणार त्याला पकड.
लहान हो ना सक्षम.
उडी मारी नाही हो माझ्या नादानी. तुला यायचंय काय?
नाही, हे व्हिडिओ काढ.
मला चप्पल सटकरी दाखव.
पुढे घे, पुढे घे.
मला भ्या वाटत.
अरे त्या नको येऊ, नको येऊ, नको.
मध्ये का दाखवूया. अरे.
पप्पाला ओढू काय? पप्पाला ओढू.
चांगलं काढ.
वय, यांना धरा, यांना धरा.
हा हा, नाही, त्याला धरलंय मी.
ए.
जेवण आहे का तिकडं?
व्हिडिओ चाललाय, काढाय काढ.
खिशात ठेव, खिशात ठेव फोन.
कृष्णा दादा.
नाही बाबू, चल चल आता बाय.
हो गे सगळे खाली इथं.
मला ये ना.
काय करता?
अय यार, तू गेली का आता? तुझ्या मोठ्या परवा मिल धर.
आलतं, आलतं. बघ ना या, बघ ना.
अय बाबा.
जाय जा, मी काढते. तने दादा करते मी. हा, आधी साधे वाजता ठीक आहे. हा हा, एक काढ असं.
ठीक आहे.
काढला. थांबा.
ना ना ना.
आता तुम्ही गप्पा मारा, मी कॅमेरे फोटो काढते.
कारवाई.
मी बरी आहे, तुम्ही बरे आहेत का?
यायचं का? गाडी.
आला. सगळ्यांनी साड्या आलो हा, आपण. मम्मा, इकडे बघा, इकडे बघा मम्मी.
असा.
तुम्ही एका.
हो, असा जरा स्माईल दे.
हार्ड आहे का?
ओ, स्माईल दे सगळ्यांनी.
ए, इकडे बघा.
लय छोटा खिशा आहे पण.
स्माइल.
अरे हसा.
असा असा जरा.
नंतर मग ते आपल्याला. नाही नाही, सगळ्यांनी इकडे बघा. एक असं काढते, मग करतो. सगळ्यांनी फक्त बघा इकडे. बघा, ए मम्मी, आपल्याच बहिणी आहेत, तुमच्याच आहे. त्या का? तिकडे बघा, सगळे तिकडे बघा, तिकडे बघा.
अरे मग पडले तर सांभाळायचं तुम्हाला.
अहो, माझं मला कोण सांभाळेल?
माझी छोटी बहीण.
उचली शकते ती. वा.
ए, फोन कोणाचा
तिला तर डायरेक्ट उचलूनच घेतली खाली.
तिच्या कमरेचा प्रॉब्लेम.
छोट्या बहिणींचं अभिनंदन, मोठ्या बहिणी.
हा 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 हा, राईट राईट.
बघायचं नाही एकमेकाच्या भांडणं झाल्यासारखं बघायचं.
काका थोडं इकडे बघा.
हा, माझ्यामुळे सगळे एन्जॉय करायला आले ते एवढा, नाही तर बसले असते आता, झोपले असते आगात.
भारी येऊ राहिले माग.
हॅलो गाईस, आज माझ्या मम्मीमुळे आम्हाला फिरायला भेटतोय.
बघ आज किती एन्जॉय केलं का नाही माझ्यामुळं.
असं डोकं ठेव बरं काकांच्या खांद्यावर.
तू बाजूला का आमच्या.
आता आम्हाला जायचंय पाण्याकडे, पण यांचे फोटो शूटिंगच कमी होत नाहीये. एक से बडके एक चालले.
या पहिली तुम्ही इथे या.
नाही दाणे घेऊन जा.
एवढी नाही एवढी.
झालं का? उठू का?
सगळ्यांचे फोटो काढ माझे.
फिरून या, चक्कर मारून या.
इकडे आ.
अरे आम्हाला काय उगाच तुमचे लेकरं सांभाळायला आणले. नको रे, तू एवढं लक्ष दे ना. नको. जाऊ दे, एवढी काय नाहीये. मी पण कशाला वल्ल होतोय. म्हणले रे, तुम्ही खेळत होता त्या डबक्यांमध्ये. लेकरांना नको नको म्हणा. सगळे जा, सगळे जा, सदाय मम्मी.
शुभम ते उतरली काय?
हा, इकडे बघा, पाणी उडवा आणि इकडे बघा. रिया, रिया, ए रिया.
नको रे, तू एवढं
म्हणले रे, तुम्ही खेळत होता त्या डबक्यांमध्ये. लेकरांना नको नको म्हणा.
ए चला रे.
थांबा थांबा काका, इकडे बघा.
त्याच्या पाय लागला काय दिदा रुद्रा?
अरे वरती बघ, इकडे बघ. व्हिडिओ काढा काय ना तुम्हाला काय एका जागी थांबा ना तुम्ही.
मग काय?
तिकडे खोल जास्त. अगं त्या मूर्तीसाठी चाललंय. आधी तुझ्याने घेतली, आता त्याचं झालंय. खोल नाही राहून दे. ए चला, ते ये जाई तुझ्या.
चला.
ए बस झालं, चला.
चला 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 चला, आता लेट टाइम झाला.
ए घे दीदी, घे त्याला वर, चल.
नववीला नाही का?
ए शर्वरी, बस चला.
चला चला घरी. माझा व्हिडिओ जर आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. बाय.
मम्मी पास आता राव.